सोपी ध्यान पद्धती. ध्यान, मेडिटेशन हे मन शांत करण्यासाठी आणि एकाग्रता वाढवण्यासाठी एक उत्तम मार्ग आहे. येथे एक सोपी ध्यान पद्धत दिली आहे, जी तुम्ही रोजच्या जीवनात सहज वापरू शकता. तयारी. शांत जागा निवडा. जिथे तुम्हाला कोणी त्रास देणार नाही अशी शांत जागा निवडा. ती खोली, बाल्कनी किंवा निसर्गरम्य ठिकाण असू शकते. आरामदायक स्थिती. आरामात बसा. तुम्ही मांडी घालून बसू शकता, खुर्चीवर बसू शकता किंवा झोपूही शकता, पण शक्यतो झोपणे टाळा, कारण तुम्हाला झोप येऊ शकते. तुमची पाठ सरळ ठेवा, पण ताठ नाही. तुमचे खांदे आरामशीर सोडा. वेळ निश्चित करा. सुरुवातीला 5 ते 10 मिनिटांसाठी ध्यान करा. हळूहळू ही वेळ वाढवा. ध्यान करण्याची पद्धत. 1. डोळे मिटा. हळूवारपणे डोळे मिटा किंवा अर्धवट उघडे ठेवा आणि समोर एका बिंदूवर लक्ष केंद्रित करा. 2. श्वासावर लक्ष केंद्रित करा. आता तुमचे सर्व लक्ष तुमच्या श्वासावर आणा. नाकातून हवा आत घेताना आणि बाहेर सोडताना ती कशी वाटते यावर लक्ष द्या. पोटात हवा भरताना आणि बाहेर पडताना पोट कसे वरखाली होते हे अनुभवा. श्वास घेताना सो आणि श्वास सोडताना हम असे मनातल्या मनात म्हणू शकता, ज्यामुळे लक्ष केंद्रित करणे सोपे होईल. 3. विचारांना येऊ द्या आणि जाऊ द्या. ध्यान करताना तुमच्या मनात अनेक विचार येतील. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना फक्त येऊ द्या आणि निघून जाऊ द्या, जसे ढग आकाशातून जातात. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही विचलित व्हाल, तेव्हा हळूवारपणे तुमचे लक्ष पुन्हा श्वासावर आणा. 4. शरीराची जाणीव. काही वेळानंतर तुमच्या शरीराच्या वेगवेगळ्या भागांवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या पायांना, हातांना, पोटाला आणि चेहऱ्याला आरामशीर सोडा. कुठेही ताण असेल तर तो सोडा. 5. शेवट. तुम्ही ठरवलेली वेळ पूर्ण झाल्यावर हळूवारपणे डोळे उघडा. लगेच उठू नका. काही क्षण शांत बसा आणि तुमच्या ध्यानाच्या अनुभवावर लक्ष द्या. नियमितता महत्त्वाची. रोज थोडा वेळ ध्यान केल्याने त्याचे चांगले परिणाम मिळतात. संयम ठेवा. सुरुवातीला मन भटकू शकते, पण सराव केल्याने तुम्ही त्यात पारंगत व्हाल. सकारात्मक रहा. ध्यान हे तुम्हाला शांतता आणि ऊर्जा देण्यासाठी आहे. स्वतःवर कोणताही दबाव आणू नका. ही सोपी पद्धत तुम्हाला शांतता आणि स्पष्टता मिळवण्यात मदत करेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.